सो हाय फ्रेंड्स, आज आम्ही गावाला आलोय आणि आमचं गाव चाव नाक्याला अलिबाग आणि चावच्या साईडला म्हणजे नाक्याच्या.
वाव, अलिबाग नाक्यावरच आहे. ही आहे टाकळ्याची भाजी. दाखव सगळ्यांना. सो हा takla आहे, हा बघा. पहिला पाऊस पडला की ह्याची झाडं यायला सुरुवात होतात. ही एक raanbhaji आहे पावसाळ्यात येणारी.
आमच्या इथे सगळे झाडे म्हणजे बनाने.
हा वाडीमध्ये येतात. तर आता ही कशी सोलायची निसायची हे आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत.
हा सुपारी पण आलो.
हा नारळ आहे तो,
अशी ही पावसाळ्यात उगवणारी टाकळ्याची भाजी ही पहिल्या पावसातच काही दिवसच मिळते. खूप मोठी झाली की वापरायची नाही.
हरवस लागते ना मग ते
आणि त्याची फक्त अशी पानं निवडून घ्यायची. त्याचं देठ हे कडक असतं, त्यामुळे फक्त पानं घ्यायची.
कवळी पानं ना.
आणि आता ही आपल्याकडे धुवून स्वच्छ ठेवलेली टाकळ्याची पानं.
मस्त.
हे माझा हात.
हां, आणि आता ही बारीक चिरून घ्यायची.
ओके, म्हणजे ही पानं बारीक चिरायची आपल्याला.
ही बारीक चिरायची. आता त्याला लागणारं साहित्य लसूण, मिरची.
ठीक. खूप सारा लसूण लागतो.
नाही नाही, खूप सारा लसूण लागत नाही, भाजी अतिशय सुंदर रुचकर लागते.
ओके.
एवढा लसूण पुरतो. 5-6 पाकळ्या लसणाच्या, 2 मिरच्या आणि एक मोठा कांदा
1 2 3 4 5 6 7
ओके,
असं चिरून घेतलेलं आहे.
7 असतात.
आता आपण भाजी चिरून घेऊया.
ठीक.
ही पानं खूप पातळ असतात ना, मग
अशी चिरून घ्यायची.
छोटी बघ,
अशीच ह्याच्यातच तुम्ही अशी अशी चिरून घेतलीत ना तरी चालतं.
मेथीसारखं ना.
हां, मेथीसारखं. खूप काही असं नाही, कारण ती शिजली की,
हे ह्याचे 2 तुकडे होईल आता. आधी थांब.
कारण त्याला काही आपण देठं घेतलेली नाही आहेत, फक्त पानं पानं आहेत.
हे बघ, ह्याचे 2 तुकडे झाले <laughs> बिचाऱ्याचे.
बरोबर. <laughs> बिच्चार आहे का?
वा
अशी अशी बस रफटफच ठेवायची.
अच्छा, म्हणजे अशीच रफ टफ. Okay okay.
हां,
छान आता मी आता इथे असतो.
नाही थांब हो.
लसूण ठेचून टाकायचा.
आता हा माझा छोटासा नातू लसूण ठेचून दाखवतोय आपल्याला.
वाव, काय सॉलिड रे, जबरदस्त.
वा, छान. असा लसूण ठेचून मला दिलेला आहे माझ्या नातूनी. अरे वा वा वा, मस्त, सुंदर, छान ना.
ह्याची हड्डी तोडतो, ह्याची हड्डी तोडली.
ठेचलेली लसूण, हो की नाही?
असंच ठेचायची कधी.
अशीच ठेचायची असते सगळी छान
असं पहिला असं दाबायचं आणि
येस, मध्ये उडत नाही.
गंगेतल्या दगडानी. आणि आता
बघ, गंगेतनं आणलाय हा दगड, दाखव सगळ्यांना. गंगेतला गोटा.
गा
आता आपण मस्तपैकी आपण तेल घातलेलं आहे.
आई परत
2 पळे आपण तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यात ठेचलेली लसूण घालायची. लसूणला थोडासा रंग आला की आपण मिरची घालायची.
कढीपत्ता छान लाल झाला ना, बास करपेल नाही तर.
आता हा नाही नाही करपवायचा बिलकुल नाही. आता मिरची घालायची. मिरची घालायची,
आणि हळद.
चिमूटभर हिंग घालायचा,
हिंग खाऊ? हा नाही खायचं ना हिंग.
त्याच्यावर हा कांदा. त्याची भाजी करतो की नाही कुठलीही, त्याला कांदा लागतो.
भरपूर कांदा टाकायचा किंवा ती छान लागते.
आता त्याच्यावर घालूया हळद,
हे काय, हे काय आणि हे काय?
त्याच्यावर घालूया हळद,
हळद,
हळद, त्यावर घालूया चवीनुसार मीठ.
मीठ आणि जरासं
फक्त मिरचीवर मग मस्त.
फक्त मिरचीवर कांद्यावरती भाजी घालायची.
जरासं एवढी टाकायची.
हा,
हा,
ती शिजली की थोडीशीच होणार आहे.
मी करू, मी करू.
पावसाळी भाज्या ह्या ज्या पालेभाज्या येतात ना त्या ह्याच्यावरती जास्त बाकी काही घालायचं नाही, नुसतं कांदा खोबऱ्या ह्याच्यावरती जी होते ना,
कर दे त्याला. हा
साईडला
मग त्याची जी चव आहे ना ओरिजिनल भाजीची, ती आपल्याला समजते की आपण एरवी पालेभाज्या खातो त्या आणि ह्या पावसाळी भाज्या.
ती छान ओरिजिनल. बरोबर बरोबर.
त्याला एक वाफ घ्यायची 2-3 मिनिटाची.
बर.
झाकण काढून आता बघूया कशी झाली.
अरे वा, बघ कशी सुंदर झाली, हो की नाही?
वाव, छान वास येतोय.
ह्याच्यावरून मला एवढा वास येत,
भाजीचा सुगंध येतोय छानसा.
ह्याच्यावरून मला एवढा वास येतोय. खोबरं टाकून किती मस्त आहे
छानच.
मग आणि आता त्याच्यावर घालायचं
खूप सारं खोबरं.
खोबरं.
ओलं खोबरं.
वाव, खूप खोबरं घालायचं का?
शाबाश. नाही नाही, आपल्या प्रमाणात.
तसं बऱ्यापैकी जास्त आहे ते, म्हणजे
हा, नाही नाही, तेवढं घालायचं, छान लागतं.
छान लागतं.
फक्त ताजा किसलेला नारळ.
ताजा आम्ही आत्ता झाडावरनं काढलाय आमच्या नारळ,
<laughs>
खरंच सांगा घातलाय.
वाडीतला. वाडीतला, हो हो.
हो, वाढीतला आपला.
छान.
काय सुंदर दिसतीये. आता पुन्हा एक वाफ घातली की भाजी रेडी.
मला खायची.
अजून एकदा वाफ घालायची.
हा, आपण खोबरं घातलंय की नाही म्हणून एक वाफ घ्यायची.
ओके, खोबरं थोडं शिजवायला.
आता आपली तयार झाली टाकळ्याची भाजी.
बघू बघू,
बाय.
काय सुंदर दिसतीये ना.
मी
आणि आता श्लोक खाऊन दाखवणार.
हा, आता मी ह्याला
टेस्ट करतो, गरम लागेल. खूप सुंदर ना palebhaji. सो अशा पावसाळी भाज्या जेव्हा आपण खातो त्या सगळ्या पोटासाठी चांगल्या असतात.
हा हा ह्याला मी ना 100 मधून किती देणार आहे? 99.
वाव, तसं त्याला आवडत नाहीत भाज्या, म्हणून त्यांनी एक मार्क कमी केलाय.
तुम्हाला व्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया वेगळ्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.